मंडळी नमस्कार. मी सतीश गोपाळ कुलकर्णी. आपण पाहतात यूट्यूब चॅनल राजकारण गेलं चुलीत. आपण आपल्याला स्मरत असेल, गेले काही भाग आपण स्वराज्य ही मालिका करतोय. त्यामध्ये गेल्या भागामध्ये दर्शन संस्कृती ते विकृती याचं विवेचन आपण बघितलं. त्याच्या पुढचा टप्पा आता जाऊन ह्या विकृतीचं रूपांतर दुकानांमध्ये झालं, म्हणून ह्या भागाचं नाव दर्शन संस्कृती विकृती ते दुकान असं थोडक्यात आपल्यासमोर मी माझे विचार व्यक्त करण्याचा प्रयत्न करतो आहे. मी यातून कुणाला उपदेश देण्याचा माझा उद्देश नाही आहे, पण कमीत कमी काही परखड गोष्टी ह्या मांडल्या जाव्यात असं मला खरोखर मनापासून वाटतं. आणि जिथं आपली दिशा बरीच बऱ्याच अंशी विसंगत दिशा आपण पकडलेली आहे त्याचा थोडक्यात कुठंतरी आपण विचार करावा सगळ्यांनीच, ह्यासाठी हा प्रयत्न आहे, मनापासून केलेला प्रयत्न आहे. विकृती ते दुकान कसं? कारण आपण आजकाल बघतो, संस्कृतीचा आपण जेव्हा आपण विचार करतो तेव्हा अनेक चांगल्या गोष्टींचा त्यामध्ये सहज अंतर्भाव आहे. एखाद्याला विना मोबदला मदत करणे, विना अपेक्षा मदत करणे, ती भलेही आर्थिक असो किंवा कपड्या लत्त्याच्या स्वरूपामध्ये असो, एखादा माणूस संकटात असेल, काही ज्या आपल्या दुसऱ्या कोणाला निवार निवारण करता येण्यासारखे असेल, अशा परिस्थितीत तिथं जाऊन धावून जाणं आणि मदत करण्याचा प्रयत्न करणं, आर्थिक अगदी मदत करता येणं शक्य नसेल तरी मानसिक आधार देणं, ह्या आपल्या गोष्टी खरं तर इम्बाईब्ड होत्या. ह्या ह्या सहज भावानं प्रगट व्हायच्या. ह्या आपण बऱ्याच जणांनी आपण बघितलं देखील असेल. पण आता मात्र ह्या विकृती तर एक विकृतीकडं तर वळलेल्या आहेतच, पण काही संधीसाधू मंडळींनी त्याचं दुकानांमध्ये रूपांतर केलं आहे. ते फार घातक आहे खरं तर अगदी. आणि ही ही छाप ह्या गोष्टींची आपल्याला एखाद्या लहान मुलाच्या जन्मापासून माणूस जाईपर्यंत, अगदी मृत्यू पावेपर्यंत आणि त्याचे पुढचे उपचार सगळे ते शेवटचे अंत्योपचार होईपर्यंत ह्याची पाठ सुटलेली दिसत नाही आहे. सहज एकदा ह्या हायवेवरून जात असताना मी एका म दवाखान्याचा एक हे साईन बोर्ड पाहिला, एक जाहिरात पाहिली.
की आम्ही आप आपल्या बालकांचं भविष्य सुरक्षित करतो. हीच गोष्ट जर एखाद्या ज्योतिष संबंधी माणसाने म्हटली असती किंवा आणखीन वेगवेगळ्या आता हल्ली आता वेगवेगळ्या त्याच्या ब्रांचेस देखील झालेल्या आहेत, पास्ट लाईफ रिग्रेशन, फलज्योतिष, कुंडलिनी ज्योतिष, ॲस्ट्रो, अमुक तमुक, टेरो कार्ड्स वगैरे अशा अनेक प्रकार हल्ली आपल्याला पाहायला मिळतात. ह्या अशापैकी जर कुणी माणसाने जर असं म्हटलं असतं तर त्याच्यावर सगळ्यांनी तथाकथित या शास्त्रवाद्यांनी अगदी घणाघात घातला असता. तर भविष्य एखाद्याचं उद्याचं आपण कोण कसं सांगू शकतो की उद्या एखादा माणूस असेल नसेल दुर्दैवानं त्या माणसाच्या, त्यामुळे भविष्य सुरक्षित करतो म्हणजे काय, ह्याची हमी घेत आहेत ते, आणि कोणत्या बळावर हमी घेत आहेत? ज्या तथाकथित आजकालच्या ज्या प्रचलित पद्धती आहेत आपल्या मूळ धरोहरला सोडून ज्या ह्या फॉरेन सगळ्या उपचार पद्धती ज्या आलेल्या आहेत त्याच्यामध्ये कितपत तथ्य आणि कितपत सायन्स आहे त्यामध्ये, हा शेवटी मुद्दा. आणि हे मी म्हणत नाही आहे, डॉक्टर बी एम हे हेडगे जे स्वतः एम डी आहेत, अजूनही ते मला वाटतं हुबळीला आहेत, हयातीमध्ये आहेत, त्यांचं पूर्ण आयुष्य त्यांनी आयुर्वेद पद्धती अवलंबायला सांगण्यात खर्ची पाडलं. त्यांच्यावर काही वेळेला बऱ्याचशा ह्या काही मंडळींनी त्यांच्या नावच्या सुपाऱ्यासुद्धा दिल्या होत्या त्यांना संपवायला, अशी मतं मांडू नयेत म्हणून. कोणत्या बेसिसवर हे आपण आपलं आपण त्या ज्यांच्याकडं स्वाधीन करतो त्या मानसिकतेचा ही सगळी मंडळी, बरीचशी मंडळी म्हणजे जवळजवळ काही जे ज्यांची संवेदनशीलता अजूनही आहे, काही प्रमाणात त्यांच्या अस्तित्वात आहे, त्यांच्यात शिल्लक आहे, ती मंडळी जर अपवाद हा वड वगळला तर राहिलेले सर्वजण सर्वजण तुमच्यावर केवळ काही प्रयोग करून तुम्हाला खर्चात कसं तुम्ही पडाल आणि त्या टाळूवरचं लोणी कसं खाता येईल ह्याच्या मागच आहेत. हे सगळ्यात मोठं घातकी दुकान आज आपल्या भारतामध्ये, जिथं परंपरागत श अगदी संपूर्ण शास्त्र, जीवनशैली कशी जगावी ह्याचं शास्त्र जिथं विकसित झालं तिथं ही दुर्दैवानं ही पद्धत अवलंबली गेली. आणि आता आता तर कुणाच्याही ती मला वाटते बहुतेक नियंत्रणाच्या पलीकडे गेलेली आहे आता.
त्यामु त्यामध्ये त्यामुळं आपण ह्या बाबतीत बरीचशी सावधानता बाळगून स्वतःच्याच बाबतीत स्वतःची योग्य ती दक्षता घेऊन काटेकोरपणानं राहायचा प्रयत्न करून आणि सगळ्यात महत्त्वाचं जे आयुर्वेद सांगतो की कुठली आजारसदृष्ट गो गो आजारसदृश गोष्ट ही पहिल्यांदा मनामध्ये प्रवेश करते आणि नंतर मग ती शरीरावर घात करते. तर बऱ्याच अंशी ह्या गोष्टीचा आपण जर अवलंब करण्याचा, पुरस्कार करण्याचा प्रयत्न केला, आज त्या बाबतीत देखील अगदी योगाच्या नावावर देखील आज अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या सगळ्या मांडण्या चाललेल्या आहेत. योग हा एक प्रकारचं मूळ जर त्याचा अर्थ पाहिला आपण तर संयोग पावणे किंवा युनियन अशा अर्थान तो शब्द आहे. तर त्यामध्ये युनियनचा कुठंच अंतर्भाव दिसत नाही. हे जे डेमॉन्स्ट्रेशन, शारीरिक कसरती वगैरे ज्या दाखवल्या जातात, इथं ज्या अर्थी संयोग पावणे किंवा एकरूपता आणणे हा प्रकार खरं तर दिसायला पाहिजे, तो दिसत नाही आहे. त्यांची वेगवेगळ्या प्रकारची दुकानं मांडलेली आहेत. ज्यांना अर्थात इथे एक गोष्ट मी आणखीन एक नमूद करतो, ज्यांना चरितार्थासाठी काही गोष्टी करायच्या आहेत त्यांनी त्या जरूर कराव्यात, पण ज्यांना ज्यांचं स्वतःचं ज्ञान हे पूर्ण नाही आहे, ज्यांनी स्वतः पूर्ण त्या गोष्टी अवलंबल्या नाही आहेत, त्यांनी दुसऱ्याला कितपत शिकवणं योग्य आहे योगासारखी गोष्ट. आणि त्यामध्येच देखील योगा, शिवा, रामा हे असे शब्दप्रयोग आपल्याला कानावर पडतात. ज्यानं अर्थ बदलतो त्याला हे योगा करणं, योग म्हणजे योगश्चित्तवृत्ती निरोध आहे आणि य आणि ग ही दोन हे युनियन जे आहे ह्या दोन शब्दांचं, ते एक अंधकार नाहीसं करणार असं दर्शवतं ते मूळ मूळ शब्दानुसार. तर ह्या हे म्हणण्यानं, असा उच्चार करण्यानं त्याचा पूर्ण अर्थच बदलून जातो. तो भाग आणखीन एक वेगळा आहे. तर हे एक दुसऱ्या प्रकारचं दुकान झालं. असे अनेक प्रकारची म्हणजे मग जसं नोकरीमध्ये एखाद्या बऱ्याच अंशी आपण अनुभवतो ही गोष्ट की तुमचे काही वरिष्ठ जर चांगले सुदैवानं भेटले तुम्हाला तर अत्यानंद, खूप चांगलीच आपलं भाग्य म्हणायचं ते. पण तेच जर दुर्दैवानं पूर्वग्रह दूषित किंवा राजकारणी वृत्तीचे वगैरे असतील, पाय खेचणे अमुक तमुक ह्या संदर्भातले जर असतील, तर तुमच्या केवळ केवळ आणि केवळ तुमचे जे वीक पॉईंट्स आहेत, काही कमतरता आहेत ज्या अव अनावधानानं किंवा काही वेळेला अवधानानं आपण एकमेकाशी बोलतो, शेअर करतो, तर त्याच्यावर कॅप्चर करून, त्या गोष्टीवर कॅप्चर करून तुमच्या पूर्ण व्यक्तिमत्वाचा ताबा घेण्याचा आणि तुम्हाला एक प्रकारे नंदीबैल ब बनवण्याचा उपक्रम राबवला जातो. ते एक प्रकारचं दुकानच आहे. प्रत्येक माणसाला जी कामाची स्वतंत्रता आहे त्याच्या कार्यक्षेत्रामध्ये, त्याच्या नोक विशेषतः नोकरीमध्ये मी म्हणतो, त्याचं जे कार्यक्षेत्र आहे तिथं त्याला पूर्ण स्वायत्तता असावी. ती न एखादा जर घेत असेल ती तो कसा घेणार नाही ह्याची दक्षता घेतल्यासाठी मग फिअर मॉंगरिंग, तुमच्या मागं माणसं लावणे, तुमचं हनन करण्याचा प्रयत्न करणे, वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी अवलंबणे. आणि हे मला वाटते जिथे इथं टीम्स आहेत, म्हणजे एखादी क्रिकेटची एखादी टीम असेल, संघ असेल, क्रिकेटचा संघ असेल, अगदी ह्या सिरियलमध्ये काम करणारे लोक असतील, फिल्मसृष्टीमध्ये असेल, ह्या वेगवेगळ्या ठिकाणी कदाचित त्यांचा अंतर्गत गोष्टी माहिती नाहीत, पण तिथं ह्या सगळ्या गोष्टी, कारण जेथे व्यक् जेवढ्या व्यक्ती तेवढ्या प्रकृती आणि वृत्ती ही बहुतांशी सगळ्या ठिकाणी समानच असते. एखादा जो सरळ मार्गानं जाण्याचा प्रयत्न करत असतो आणि आपलं काम काटेकोरपणानं कसं का पार पाडावं आणि निष्ठेनं किती काम करावं ह्या गोष्टी ज्याच्या डोक्यामध्ये ह्या गोष्टी बसलेल्या असतात, तो कसा त्या गोष्टीपासून परावृत्त होईल आणि त्यांच्या कळपामध्ये एक प्रकारे सामील त्याला करता येईल, ह्या गोष्टीचं संशोधन असं हे चाललेलं असतं, सतत चाललेलं असतं. ते एक वेगळ्या प्रकारचं दुकानच आहे. ऑफिस ॲडमिनिस्ट्रेशन हे देखील ह्या मी आत्ता म्हणतो ह्या दुकानाच्या एका विशिष्ट प्रकारामध्येच बसतं खरं तर, पण तो त्या व्यक्तीपुरता आणि त्या टीमपुरता तो मर्यादित ती गोष्ट असते. त्यातले तंत्र जरी वेगवेगळे असली तरी बऱ्याच ठिकाणी आपण बघतो ही गोष्ट कॉमन अगदी आहे, ती सर्वसाधारण लागू पडत असावी असं मला वाटतं. तर दोन गोष्टींवर मी आत्ता बोललो की एक तर आपल्या जीवनशैलीविषयी, दुसरं काही तुम्ही ज्या गोष्टींचा अंतर्भाव करायचा प्रयत्न करता त्याच्याविषयी, प्रसिद्धीबाबत प्रसिद्धीबाबतचं सुद्धा दुकान झालेलं आहे. विशेषतः आता राजकारणी मंडळींचं आपण बघतो, पदोपदी त्यांना कॅमेऱ्यासमोर येऊन आपल्यासमोर गोष्टी मांडायची, अगदी भलेही त्यामध्ये किती तथ्य असो नसो, त्याला कुठल्या तरी गोष्टीचा एखादा सपोर्ट असा आहे किंवा नाही ह्याची खातर जमा न करता आपल्यासमोर त्या ठेवल्या जातात. आणि विशेषतः हे जी मंडळी हे शूटिंग करून जे दाखवत असतात ते कोणत्या बेसिसवर आपल्यापर्यंत आणतात हे खरोखर आकलनाच्या पलीकडची गोष्ट आहे ही.
ते एक मोठं, खूप मोठं दुकान आहे. मग तसं जर पाहिलं, ह्यांनी केलेल्या जर गोष्टी, मी जसं मागे एकदा म्हटल्याप्रमाणे हे लोक करतात हे सगळं आपल्या गेलेल्या आयकराच्या वगैरे ह्या पैशामधूनच हे करत असतात. हे फंड त्यांना मिळत असतात, त्यांच्या स्वतःच्या खिशातले कोणी घालून हे करत नाहीत गोष्टी ह्या. तर त्यांनी जितकी प्रसिद्धी जर त्यांना जर अधिकार असेल तर मग एखादा मनरेगामध्ये काम करणारा एखादा मजुराला सुद्धा तो अधिकार आहे मग, की बाबा मी एवढे एवढे हे काम इतक्या दिवसामध्ये केलं वगैरे. जसा प्रत्येकाला प्रत्येकाचे जाहिरातीचे फलक जर एखाद्या शहरामध्ये किंवा एखाद्या ठिकाणी जर लावायचे म्हटले तर त्या शहरामध्ये श्वास घ्यायला जागा राहणार नाही आपल्याला. तेव्हा ह्या गोष्टीचा कुठेतरी खरोखर त्यांनी देखील, त्या मंडळींनी देखील गांभीर्याने विचार करावा अशी माझी कळकळीची त्यांना विनंती आहे. तुम्ही त्याच गोष्टी सांगा ज्या खरोखर प्रत्यक्षात उतरलेल्या आहेत. आम्ही हे करणार ते करणार वगैरे वगैरे ह्या गोष्टींना काही अर्थ नाही. आणि ती नाही गोष्ट झाली तर आपण त्याचा पाठपुरावा घेणार कोण? आणि समजा तो पाठपुरावा जरी एखाद्यानं घेतला आणि मागं लागला एखादा माणूस, हे काम झालं नाही, तर त्याचे परिण दुष्परिणामच त्याच्या वाट्याला येतील. त्याच्यावरच उलटं हे लोक त्याच्या मागं ससेमिरा वेगळ्या प्रकारचे लावून, कारण कुणी सांगू शकत नाही आपण. तेव्हा हे झालं तिसऱ्या ह्या दुकानी प्रवृत्तीबद्दल. अशी अनेक क्षेत्रामध्ये वॉक ऑफ लाईफमध्ये आपल्या आज ही अमेरिकन साधारण पद्धतीची, ही खरे तर हे अमेरिकन कल्चर आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये व्यापार शोधायचा, ही आपली मूळ प्रवृत्ती नाही आहे खरं तर. ज्या गोष्टीमध्ये कलाकौशल्य, खरं तर ज्या गोष्टी आपल्या मूळ आहेत, जे बरेचसे आपले खरेखुरे कारागिरी जे आहेत मंडळी, जे कुठेतरी रस्त्यावर फुटपाथवर बसलेले असतात, अगदी एखाद्या भट्टीसमोर ते काम करत असतात, ह्यांच्या कामाला जर थोडासा कोणीतरी प्रोत्साहन दिलं आणि त्यांच्याकडून ह्या गोष्टी जर करून घेण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्यासाठी खरोखर जगभरामधून चांगली मागणी येईल. आणि ते खरं तर ते एक दुकान न राहता, ते केवळ त्यांच्यापुरतं न राहता, हे खरोखर आपली आपली जी ठेव आहे ती जगापर्यंत पोहोचवता येईल आपल्याला. खरं तर जी ग्रंथसंपदा आहे, त्यातलं ज्ञान आहे, त्यात खरं खरेखुरे जे ज्ञानी लोक आहेत त्यांच्यामार्फत हे संदेश जावेत, म्हणजे त्याला दुकानाचं स्वरूप येणार नाही. अन्यथा आजकाल कुणी उठतं आणि ह्या क्षेत्रामध्ये सुद्धा, आध्यात्मिक क्षेत्रामध्ये सुद्धा दुर्दैवानं एखाद्या तीर्थक्षेत्राच्या क्षेत्रामध्ये सुद्धा त्या क्षेत्राला अनुषंगून सुद्धा वेगवेगळी दुकानं उघडली गेलेली आहेत, जे खरोखर ही गोष्ट ऑब्जेक्शनेबल आहे की खरोखर ज्या म व्यक्तीचा अधिकार आहे आणि खरोखर जिथं काही चांग चांगल्या गोष्टी ह्या अगदी म नियोजन पद्धती नियोजनबद्ध पद्धतीनं केल्या जातात, अगदी काटेकोरपणानं सेवा वगैरे केली जाते परमेश्वराची, त्या मंडळींपैकी त्यांचा चरितार्थ चालण्यासाठी वगैरे जर ते एक काही प्रमाणामध्ये ह्या गोष्टी करा वगैरे म्हणत असतील, तेही कुणावर न लादता, तर ती गोष्ट खरोखर चांगली आहे. आध्यात्मिक गोष्टीमध्ये सांगण्याचा देखील अधिकार फक्त काही मंडळींना आहे आणि ते आपल्याला दिसून येतं लगेच. त्यासाठी dukan मांडायची गरज नाही आहे. पैसे देऊन हे आध्यात्मिक कार्यक्रम करायचे हे खरं तर ही संकल्पनाच चुकीची आहे. कारण जे ज्ञान आपल्याला योगाचं मिळालेलं आहे, वैदिक पद्धतीचं मिळालेलं आहे, इतर धर्मशास्त्राविषयी मिळालेलं आहे, ही सगळी ज्ञान जे मिळालेलं आहे आपल्याला ते कुठल्याही प्रकारचे चार्जेस न लागता मिळालेलं आहे. ह्याच्यावर खरं तर आपली संपदा म्हणून पेटंट घेतली पाहिजेत. खरं तर इतर देशांना कोणाला हे फुकटमध्ये वापरायचे अधिकार नाही आहेत खरं तर. विशेषतः विशेषतः मी माझा एक अनुभव इथं जरूर आपल्याला सांगेन. मी मुद्दा म्हणून टेक्स्टाईल आणि आध्यात्मिकता यांचा संगम व्हावा म्हणून यो ह्याची जी आपली ध्यानाची जी आसनं असतात त्याचं पेटंट घेण्यासाठी मी अप्लाय केलं होतं आणि त्यावेळेला प्रायर आर्ट सर्च म्हणून करावं लागतं. त्या प्रायर आर्ट सर्चमध्ये मला असं दिसून आलं की जास्तीत जास्त ती योगावरची पेटंट्स ही अमेरिकेमध्ये घेतलेली आहेत, काही प्रमाणामध्ये चीन देखील आहे त्यामध्ये. आणि त्यात विशेष म्हणजे त्यात अध्यात्माचा किंवा योगाचा किंवा अशा तत्सम कुठल्याही गोष्टींचा काही काडीमात्र लवलेश नाही आहे. त्यांनी इतर कुठल्या तरी त्याच्या संबंधित जोडून गोष्टींवर त्यांनी ही पेटंट्स घेतलेले आहेत आणि ज्यांचा कोणासाठी खरोखर काही उपयोग नाही आहे. आपण ध्यान करतो किंवा ज्या आसनावर बसतो ते आसन एक विशिष्ट प्रकारचं असेल तरच ते फलद्रूप होतं. आणि ते शेवटी मला खरोखर सांगायला आनंद आहे की पेटंट आम्हाला भारतीय रा सरकारचं, भारत शासनाचं आम्हाला ते पेटंट मिळालं त्या ध्यानाच्या आसनावरचं. सांगण्याचं तात्पर्य इतकंच आहे की आणि विशेषमध्ये त्याच्यामध्ये मला तरी पर्टिक्युलरली कुठलंही dukan करायचं नाही आहे, dukan मांडायचं नाही त्याबाबत.
कारण ती आपली मूळ खरं तर परंपरा आणि ती आपली धरोहर आहे, ती आपल्या सर्वांपर्यंत अगदी मोफतपणानं पोचली पाहिजे असं माझं प्रामाणिक मत आहे. मला त्यामधून जसं ह्या यूट्यूबच्या ह्या चॅनलमधून मला ॲडसेन्समधून कोणत्याही प्रकारची अपेक्षा नाही की त्यामधून काही पैसे मिळावेत म्हणून, तसंच त्या बाबतीत देखील आहे. त्यामुळं ही जी ह्या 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 विशेषतः ह्या दोन क्षेत्रांमध्ये आत्ता मी ज्यांचा उल्लेख केला तिथं जी एक प्रकारे भय घालून तुम्ही अमुक केलं तर तुम्हाला अमुक मिळेल, तमुक केलं तर तमुक मिळेल, अशा पद्धतीची जी काही ही दुकानदारी जी चालते ती खरोखर अतिशय घातकी आहे. लोकांना मूळ आपल्या संस्कृतीची, म्हणून मी वारंवार कळकळीनं हेच म्हणतोय की मूळ संस्कृतीची जाणीव आपल्या मंडळींना झाली पाहिजे सगळ्यांना. त्यामुळं आपोआपच मग ह्या मार्गावर नकळत ती मंडळी वळतील. आज केवळ बाह्य जगाच्या ह्या जाहिरातींमधून आपल्यासमोर जे खोटे प्रकार मांडले जातात त्याच्यावर तर कुणी कसं काय आवाज उठवत नाही किंवा ऑब्जेक्शन घेत नाही. राजीवभाईंनी त्याच्यावर खरं तर आवाज उठवलेला होता की अमुक एक पेय पिल्यामुळं तुमचं बाळ अमुक महिन्यात इतकं वाढेल, त्याला ही अमुक एक पावडर तुम्ही लावली की त्याला हे संरक्षण मिळेल किटाणूंपासून अमुक तमुक. मग ते त्यावर राजीवभाई म्हणाले होते की तुम्ही म्हशीला ती एक क्रीम तुम्ही जी म्हणता गोरेपणा ज्यांना येतोय ती क्रीम म्हशीवर लावा किंवा कावळ्यावर लावा, होतो काय बघा तो पंधरा वीस दिवसामध्ये गोरा वगैरे. तर अशा पद्धतीचे ज्या ही दुकानं मांडली गेलेली आहेत आणि तो पूर्ण मॉडेल हे सगळं जाहिराती दुकानं आणि त्याच्या जोरावर चाललेला व्यापार हे जे पूर्ण मॉडेल आहे हे खरोखर आपल्या मूळ संस्कृतीला धरून नाही आहे. आपल्याला जिथं शक्य आहे तिथं आपण मूळ आपला पाया जाणून त्याला लागणारी जी विचारश्रेणी आहे ही कट थोडीशी कठीण आहे, अवलंबायला हा मार्ग तसा कठीण आहे, इतका सोपा नाही आहे. पण तरी देखील कसोशीनं जर आपण प्रयत्न केले तर निश्चितच आपल्याला त्यामध्ये यश मिळेल अशी मला खात्री आहे. प्रयत्ने वाळूचे कण रगडिता तेलही गळे असं महाराजांनी म्हणूनच ठेवलेलं आहे. तर तेव्हा हा विषय हा दुकानासंबंधीचा थोडा आपल्याला थोडापर्यंत आपल्यापर्यंत हे विचार पोहोचावेत म्हणून मी हा मांडलेला आहे. आपल्याला जर आवडला तर निश्चित लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल जरूर सबस्क्राईब करा आपल्याला जर आवडत असेल कंटेंट ह्यामधलं तर, एवढी विनंती करतो आणि आज आपली रजा घेतो. पुढच्या भागात जरूर भेटू. नमस्कार.